सध्या देशात ईडीचं सीबीआयचं वादळ घुमतंय. या वादळाने देशभरात खळबळ उडवून दिली आहे. देशातील राजकारणात सर्वोच्च पद भूषवलेल्या दिग्गज नेत्यांना घाम फोडणारी संस्था म्हणजे ईडी. या ईडीच्या भीतीने कित्येक उद्योगपती फरार झाले तर कित्येक जण तुरुंगाची हवा खात आहेत. ईडी हा शब्द आता सर्वसामान्य नागरिकांच्या चांगल्याच अंगवळणी पडलाय. ईडी अर्थात अंमलबजावणी संचालनालय, महसूल आणि वित्त मंत्रालयाअंतर्गत काम करणारी ही संस्था आहे. ईडी आर्थिक गुन्हेगारी रोखण्यासाठी तयार करण्यात आलेली विंग आहे. मात्र याच ईडी वरून नेहमी राजकारण तापलेलं असतं. तुम्ही म्हणाल आता हा ईडीचा विषय कसा काय काढलाय, तर त्याचं झालं असं की ईडीचे अधिकार मान्य करणाऱ्या निकालाचा फेरविचार करावा अशी मागणी करणाऱ्या याचिका दाखल झाल्या. त्यानुसार आता या निकालाचा फेरविचार करण्याची गरज आहे का, याबाबतीत थोड्याच दिवसात सुनावणी होणार आहे. मात्र ही ईडी म्हणजे काय, या ईडीचे अधिकार काय आहेत आणि ही ईडी कोणावर कारवाई करू शकते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. तर सुरुवातीला आपण ईडी म्हणजे काय पाहूयात. प्रशासन आणि राजकारणातील आर्थिक गैरव्यवहार रोखण्यासाठी ईडी काम करतं. 1 जून 2000 रोजी ईडीची स्थापना करण्यात आली आहे. ईडी ही भारतातील आर्थिक कायद्यांची अंमलबजावणी करणारी तसेच आर्थिक गुन्ह्यांचा मुकाबला करणारी यंत्रणा आहे. या यंत्रणेचं नाव ऐकूनच अनेकांना घाम सुटतो. केंद्र सरकारच्या दोन कायद्याची अंमलबजावणी करणे हा ईडीचा मुख्य उद्देश. एक परकीय विनिमय व्यवस्थापन अधिनियम 1999 आणि दुसरा अवैध मुद्रा रूपांतरण प्रतिबंध 2002 हे दोन कायद्यांची अंमलबजावणी करणे. मात्र हे दोन्ही उद्देश सफल होत आहेत का, हा मोठा प्रश्न आहे. राजकीय द्वेष आणि बदनामी करण्यासाठी सध्या ईडीचा वापर सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीकडनं होत असतो. तर या ईडीचे विभागीय कार्यालय कुठे आहे ते पाहूयात आपण. ईडीचं मुख्यालय दिल्लीत आहे, जिथे ईडीचे संचालक बसतात. मुंबई, चेन्नई, चंदीगड, कोलकाता आणि दिल्ली या 5 प्रादेशिक कार्यालयांमध्ये विशेष संचालक काम पाहतात. तर अहमदाबाद, बंगळुरू, चंदीगड, चेन्नई, कोची, दिल्ली, पणजी, गुवाहाटी, हैदराबाद, जयपूर, जालंधर, कोलकाता, लखनौ, मुंबई, पाटणा आणि श्रीनगर या विभागीय कार्यालयांमध्ये संयुक्त संचालकांमार्फत कामकाज चालतं. भुवनेश्वर, कोझिकोड, इंदूर, मदुराई, नागपूर, अलाहाबाद, रायपूर, देहरादून, रांची, सुरत, शिमला, विशाखापट्टणम आणि जम्मूमध्ये ईडीचे उपविभागीय कार्यालय आहेत. उपसंचालक या कार्यालयांमध्ये कामकाज पाहतात. 2011 मध्ये केंद्र सरकारच्या मंजुरीनंतर ईडी मध्ये मोठे बदल करण्यात आले. अधिकारी कर्मचाऱ्यांची संख्या 758 वरनं 2067 करण्यात आली आहे. तर देशभरातील कार्यालयांची संख्या ही 21 वरनं 49 करण्यात आली आहे. तर या ईडीचा इतिहास काय? तर परकीय विनिमय नियंत्रण कायदा 1947च्या अंमलबजावणीसाठी संचालनालयाच्या एका युनिटची स्थापना 1 मे 1956 रोजी करण्यात आली होती. रिझर्व्ह बँकेकडून डेप्युटेशन बेसिसवर अधिकारी घेऊन संचालनालयाचं कामकाज चाललं जायचं. दिल्लीशिवाय मुंबई आणि कोलकाता या ठिकाणी ईडीच्या शाखा होत्या. 1957 मध्ये या युनिटचं नाव अंमलबजावणी संचालनालय असं करण्यात आलं. तर 1960 मध्ये ईडीचा कारभार महसूल विभागाच्या अखत्यारीत करण्यात आला.
फेरा 1947 कायद्यात बदल करून 1973 ला नवीन कायदा अस्तित्वात आला. आर्थिक उदारीकरणानंतर 1973च्या कायद्याची जागा फेमाने घेतली. यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावरील आर्थिक घोटाळ्यांना आळा घालण्यासाठी PMLA कायदा अस्तित्वात आला. चौकशी करणे, संपत्ती जप्त करणं असं विविध अधिकार ईडीला या कायद्यांमुळे मिळाले. तर या ईडीचं कामकाज कसं चालतं? ईडीने त्यांच्या एका वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार PMLA कायद्यांतर्गत 2012 ते 2018 या काळात एकूण 881 गुन्हे दाखल करण्यात आले, तर 973 ठिकाणी विविध संपत्ती जप्त करण्याचे आदेश निघाले. यात 6 वर्षात एकूण 22,059.7 कोटी रुपयांची संपत्ती ईडीने जप्त केली आहे. तर 2012 ते 2018 या काळात 152 जणांना अटक देखील केली आहे. फेमा कायद्यांतर्गत 2012 ते 31 मार्च 2018 या काळात 6275 प्रकरणांचा तपास सुरू करण्यात आला, तर विविध 1104 जणांना देखील कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली आहे. तर या ईडीच्या रडारवर राज्यातले कोणते नेते येऊन गेले आहेत ते पाहूयात. ईडी आणि राजकारण यांचा मागच्या काही वर्षात खूप जवळचा संबंध पाहायला मिळालाय. 14 मार्च 2016 ला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांना ईडीने पहिल्यांदा अटक केली. वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये सतत ईडीची चर्चा होत असते. वेगवेगळ्या नेत्यांना, उद्योगपतींना ईडीच्या चौकशीला सामोरं जावं लागतंय. महाराष्ट्रातील शरद पवार, राज ठाकरे सारख्या नेत्यांना देखील ईडीने नोटिसा पाठवल्या होत्या. तर अलीकडेच अनिल परब, प्रताप सरनाईक, Sanjay राऊत, Anil Deshmukh आणि नवाब मलिकांसारख्या नेत्यांना नोटीस पाठवण्यात आल्या होत्या आणि त्यांची चौकशी देखील त्यांनी केली होती. मागील 10 वर्षात केलेल्या ईडीच्या कारवायांची वर्षनिहाय माहिती मंत्रालयांकडून जाहीर करण्यात आली आहे. 2019 ते 2024 या कालावधीत गुन्हा दाखल करण्याच्या प्रमाणात वाढ झाली असून सर्वाधिक 32 गुन्हे 2023 ते 2024 या वर्षात दाखल झाल्याची माहिती उघड झाली आहे. तर मित्रांनो, ईडीचा कारभार हा पारदर्शक असतो की विरोधकांनी केलेल्या आरोपासारखा हेतू पुरस्पर असतो? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.